बघा लेकरांनो, ताशी 40 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या मोटारीने 9 तास प्रवास करण्याऐवजी 45 किलोमीटर प्रतितास वेगाने जाणाऱ्या मोटारीने तोच प्रवास केला तर किती वेळ कमी लागेल असा प्रश्न विचारला. आता वेळ विचारला, यासाठी आम्हाला अंतर माहीत असणं कर्मप्राप्त. 40 किलोमीटर प्रतितास वेगाने जाणाऱ्या मोटारीने 9 तास प्रवास करण्याऐवजी, म्हणजे हा 40 वेग आणि 9 तास ही झाली वेळ. एक सूत्र आहे, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. हा जेव्हा आम्ही गुणाकार करू तेव्हा 360 किलोमीटर हे ते अंतर आम्हाला सापडते. लेकरांनो, लक्ष द्या. आता हे अंतर 40 किलोमीटर प्रति तास वेग असलेल्या गाडीनं कापण्याऐवजी ते अंतर कापलं 45 किलोमीटर प्रति तास वेग असणाऱ्या गाडीने. मग आम्हाला प्रश्न विचारला की तोच प्रवास केला तर किती वेळ कमी लागेल? आता अंतर इथं मांडा, 360 आणि भागीला 45 किलोमीटर प्रतितास वेग असलेल्या गाडीनं प्रवास करायचा, म्हणजे हा भाग द्या. नवा पाचशे 45, नऊ चौक 36, हे उरलं शून्य 40वर, म्हणजे 40 छेदस्थानी पाच. अर्थात 8 तास इथं हा वेळ लागतो. इथं पूर्वीचा वेळ आहे 9 तास. 40 किलोमीटर प्रति तास वेगानं जाणाऱ्या गाडीनं हा प्रवास 9 तासात होतो. जर 45 किलोमीटर प्रति तास वेग असणाऱ्या गाडीनं प्रवास केला तर त्या प्रवासाला 8 तास लागतात. मग इथं वेळेतील फरक हा जो प्रश्न विचारला, वेळेतील फरक, त्यासाठी काय करा, या नऊ मधून हे 9 तास, त्याच्यामधून हे 8 तास वजा करा. प्राप्त होणारं उत्तर 1 तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा.
तिथं तुम्हाला अनलिमिटेड दररोज असंख्य आणि संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. ग्रुपमध्ये सामील झालेला मुलगा यशस्वीच झाला, हा आजवरचा अनुभव. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क. ओके. आंतरवेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.